चोवीस सुटतोय. गाड्या सोडून येणार. या आड्याला कडेला राखीव तास आहे. सुटला गाडी क्रमांक चोवीस सुटला. पड्याला कड्याचा पड्याला गेला, तो बाहेर गेला, त्याच्यामुळे त्याच्या शेजारचा सुद्धा बाहेर गेला. इकडे आड्याला चौघात लढत चालू आहे. इकडे तीन नंबरवरती कळंबोलीकर, चार नंबरवरती चिंचपाडा, पाच नंबरवरती बरड आणि सहा नंबरवरती गाडी बोलते वाडे पेडगावकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले हरण्या सहाशे बावीस वाडे पेडगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. वादळ आणि हरण्याची गाडी गाडी सेमीला पात्र.
हा ऑब्जेक्शन वाले पंचांच्याकडे जायचंय, आपलं डिपॉझिट पंचांच्याकडे जमा करायचं आहे. गड क्रमांक पंचवीस लावून घ्या. एक होते ज्योतिर्मिशन साम्राज्य ग्रुप गुळूंचे, दोन होते सौभाग्यवती Megha Anandrao Ghadge four by four Ghadge.